मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Pravina's Vlog. तर चला, व्हिडिओला कंटिन्यू करण्या अगोदर मी तुम्हाला का थोड्याशा गप्पा मारणार आहे तुमच्यासोबत. आज का व्हिडिओमध्ये स्वयंपाक वगैरे काय दाखवणार आहे, फक्त बोलणं व्हिडिओ बनवणार आहे. सो कुकिंगचे व्हिडिओ शूट करायला पण एवढा टाईम नाही भेटत ना काही, कारण बघा ना, अजून आज दुपारचं कुकिंगचं दाखवणार होते, बट मला व्हिडिओ शूट करायला टाईमच भेटला नाही, म्हणून दुपारचे व्हिडिओ शूट केलेच नाही मी कुकिंगचे. आता रात्रीचे पण व्हिडिओ शूट करायला टाईम भेटेल का नाही माहीत नाही, म्हणून बोलले की बोलून एक व्हिडिओ बनवावा, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. आता यूट्यूबचं प्रोग्रेस पण खूप स्लो चालू आहे गाईज, माहीत नाही कधी मी हा वॉच टाईम अजून सबस्क्रायबर तर एक हजार क्रॉस केले, पण वॉच टाईमचं खूप खूप टाईम लागेल वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी. एक तर माझा एक लॉंग व्हिडिओ जो असणार तो व्हायरल गेला तरच माझा वॉच टाईम कंप्लीट होईल, मग नाही गेला तर हे असे मग दोनशे तीनशे व्ह्यूजनं काय नाही होणार काहीच. त्यामुळे मी माझा हंड्रेड पर्सेंट द्यायला लागले की एक तरी व्हिडिओ असा व्हायरल जाऊ दे आणि माझ्या चॅनलचा वॉच टाईम जो आहे कंप्लीट होऊ दे. कारण जो पण वॉच टाईम आणि सबस्क्रायबर सबस्क्रायबर कंप्लीट झाला, जो पण वॉच टाईम कंप्लीट नाही होणार त्या तो तेव्हाच. तर हा गाईज, वॉच टाईम कंप्लीट होणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच मी माझ्या चॅनलवरून काही तर थोडंफार अर्निंग करेन. नाहीतर मग वॉच टाईम कंप्लीट नाही झालं तर मग काहीच फायदा नाही, मग व्हिडिओ टाकणार व्ह्यूज नाही येणार, मग वॉच टाईम कसं कंप्लीट होणार. त्यामुळे वॉच टाईम कंप्लीट करायचं कोशिश आहे माझी की मी विचार करते ह्या वर्षी काही करून मला माझा वॉच टाईम पण हे कंप्लीट करायचंच आहे. जेवते गाईज आता. जेवणामध्ये काय दाखवते तुम्हाला, चण्याची भाजी बनवते गाईज. काळा चणा असतो ना आपलं गावठी, गाव गावठी काळा चणा घरगुती, हे बघा आमच्या शेतातला चणा आहे हा. तर चण्याची भाजी बनवली ती सुकी आणि चणासोबत बनवली ती चपाती, याच्यामध्ये चपाती आहेत. जेवते आता गाईज. कोण आहे बघ, काय रे हे ना सोसायटीतले मुलं ना खूप परेशान करतात मला. सगळ्यांचे घरं सोडून आमच्याच घरात येतात, हाईड अँड सीक खेळतात तिथे सेफ्टी डोरच्या मागे येऊन.
इकडे शिवना, अगोदर शिवणाला देते.
हे बघा, हे तुमच्यासाठी.
पेंटिंग बनवली, पेंटिंग. दात कुठे गेले शिवण्याच? टूथफेरी घेऊन गेले,
उंदीरने घेऊन नाही, उंदीरने घेऊन गेले.
उंदीरनं घेऊन गेले. दात पडल्यावरती उशीच्या का खाली का उशीच्या खाली ठेवलेली, झोप झोपण्या अगोदर उशीच्या खाली ठेवलेली आणि बोलते मला, मग माझा दात उशीच्या खाली ठेवलंय, मग रात्री टूथफेरी येईल आणि टूथफेरी घेऊन जाईल. बालपण बेस्ट असतं ना गाईज, खरंच बालपणच चांगलं असतं. कारण त्यांना कसली जिम्मेदारी नसती, कसलं कामाचं प्रेशर नसतं, कसला स्ट्रेस नसतो. मस्त ते आपलं बालपण एन्जॉय करतात, खेळतात, खातात, पितात, मस्त झोपतात. शिवण्याचं प्लेट तयार, चपाती अजून भाजी. माझं पण प्लेट, मी पण दोन चपाती घेते. मग माझा प्लेट हा शिवण्याचा. तर दोघे आम्ही जेवतो. हे आहे तसं ठेवूयात झाकून. अगोदर शिवण्याला देते मी. पहले शिवन्या खाएगी और नीचे बैठ के खाएगी, सोफे पे नहीं बैठना है. चल
खाओ.
बस खाली. ती सोफ्यावर बसते ना, खूप घाण करते ती, त्यामुळे तिला खालीच बस बोलते मी. सोफ्यावर बसायला देतच नाही मी.
हे मम्मी लय चांगली आहे माझी, का माहिती आहे तुम्हाला? आपण खाव घालते, हे करते, ते करते सगळ्यांना.
त्यांना नाही खाऊ घालत का?
हा, त्यांना खाऊ नाही घालत, पण चांगलं तर जेवण तर बनवते आमच्यासाठी, आम्हाला सगळे करते, हे करते, प्रेम करते.
हम्म.
आमचा पण पप्पा तसंच करतो. तुमचे तुमचे पण तसंच करतात ते सांगा.
तुम्ही पण या गॅस जेवायला. तू बस, मांडी घालून बस ना. हम्म? काय ते बसच तर बसणार सगळ्यांना.
काय नाही.
मस्त झाली ना भाजी? आवडली ना तुला? शिवण्याला चण्याची भाजी खूप आवडते. शिवण्याची फेवरेट भाजी ही ना शिव?
हे बघा,
हम्म. चण्याची भाजी आवडते तुला? अजून छोलेची भाजी, भेंडीची आणि मटकी, मटकी उसळ, हे हे तीन भाज्या खूप आवडतात तुला.
भेंडीचे नाही आवडत, भेंडीचे नाही आवडत.
भेंडी नाही आवडत? कडधान्याची भाज्या आवडतात. घे आता मोबाईल. कट कर.